तर कारवार इथून 25 किलोमीटर आहे. तर कारवारच्या आधी जाण्याच्या आधी एक ब्रिज लागला आहे, तर चांगला व्ह्यू आहे इथून बघूया. इकडे लांबपर्यंत समुद्रकिनारा दिसतोय आणि सनसेट थोड्याच वेळात होईल. आता संध्याकाळचे 6:15 वाजलेत. तर आता आपण चाललो आहे पोलम बीचसाठी. हा गोव्यातला शेवटचा बीच आहे. तर शांतता अनुभवायची असेल तर गोव्याच्या दक्षिण टोकावर असलेल्या पोलम बीचवर जाणे हा चांगला ऑप्शन आहे. बाकी गोव्यातल्या गर्दीच्या बीचपासून हा खूप वेगळा बीच आहे. कर्नाटकच्या सीमेजवळ असलेला हा बीच शांततेसाठी एक उत्तम पर्याय आहे. तर इथे येण्यासाठी आपण प्रायव्हेट व्हेकल, स्वतःच्या व्हेकलने येऊ शकतो किंवा जर बसने यायचं आहे तर कारवारला जाणारी ज्या बस सुटते मडगाववरून त्या बसने पोलेम येथे उतरून आपण इथे येऊ शकतो. इथे बाईक पार्क करायला जागा आहेत आणि एक असा छोटासा ब्रिज आहे त्या बाजूला जाण्यासाठी. तर जरा लवकर जाऊया, सनसेट होतोच आहे. तर आता आलो आहे पोलेम बीचवर आणि सनसेट झाला आहे आणि रंग बघा. बाकी इकडे लोकल काही फिशरमॅन्स आहेत. तर गर्दी बघा, जवळजवळ नाहीच आहे इथे कोणीच. तर विकेंड असून एवढीशी गर्दी आहे, तर वीकडेमध्ये समजा जवळ ते प्रायव्हेट बीचसारखंच असेल, कोणीच नसणार इथे. तर डॉगी आहेत बघा इकडे. तर या बीचवर ना वॉटर स्पोर्ट्स नाही आहेत, फक्त सनसेट बघण्यासाठी ते बेस्ट आहे. चला तर पुढची जर्नी कंटिन्यू करतो, तर भेटू कारवारच्या पुढे. Bye bye.